You're a superhero.
तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ता मी चाललोय स्टॉपवरती. आपल्या हितेश भाऊनी कॉल केलता, बोलतो स्टॉपवर ये. मी आलोय, आदित्य आणि तो आलाय बहुतेक. चला मित्रांनो, याई मला आता आणलाय सांगुर्ली गावात. बघू कुठे आदित्य काय आला
या आईला कलर लावला.
आता आम्ही आलो जंगलात, जंगल फिरायला आलो आम्ही आमच्या इथला. हे आदित्य भाऊ, हे आयुष भाई, हे हितेश भाऊ, हे दर्शील भाई.
काय गाईज, हे बडे
बॅगेत सगळं जप्त करतात आयुष भाई.
काम चावी पण
आणि आम्ही दमलोय आता खूप सारा, घाम फुटलाय येऊन.
घाम.
कोणी दिल तर किचन
काय नाही, कडे कडे बनवत, कडे कडे बनवतोय,
एवढ्या पप्प्या घेते किचनला, त्या दिलता कोणी?
कडे कडे बनवते, खडे कडे बनवते, खडे कडे. चला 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 चलो चलो.
बागेश भाई भेटला इथं. बारीक पोरं आल्या इथं डॅमवर, बाकी काय नाही.
आई घरचे गेले दगड आलते.
100%. तर आता काही
हे दर्शी इंग्लिश मध्ये बोल यार.
मस्त
बोलते.
काय आला भाऊ?
आज सरकला कॉल चाललो.
काय
पोरीचे नाता पायी वाटोला याचा जाणार.
ए आबक ए आबक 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 आई आई गाईज कपडे धुवायला आले इथं, हरवले इथं, भेटला आम्हाला.
एक आपण कोणाला पाहिजे? अरे विचार करतो वेळा कोणाला पाहिजे असं 100 रुपये फक्त.
बारीक पोर. आता इथनं निघलो आम्ही. काय मजा करायला नाही भेटली आम्हाला, फक्त इथेच व्हायची मजा भेटली बघायला, बाकी काय.
अरे ते व्हिडिओ टाकले इथून स्टार्टिंग पासून बघा. तो टाकला तो समजला तुला तो
अरे पण व्हिडिओत नाही आली ना त्याची ती. काहीच भाई आमचा मुस्काटला तिथं.
मेन कंटेंट झाला.
शे, तिथं काय मजा नाही आली आपल्याला सांगुर्ली गावात. बघू
मस्त धबधब्यातच पाणी आहे तुमच्या इथं, जरा पवायला चाललो आम्ही आता.
तर आता ताईंच्या फार्म हाऊस बघू स्विमिंग पूल मध्ये पाणी आहे का नाही. असला तर जाऊ जरा अर्धा एक तास, नसला तर त्यांच्या गावात दर्शील बोलतोय गावात उतरू का?
नाही नाही तर व्हिडिओ मध्ये आले का? व्हिडिओ
आले.
उतरायला नाही
तो फसला इथं, बाकी काय नाही. आपली बसाच्या आधी मी उतरतो.
या गाडी चालव.
आपल्या गाडीला नंबर प्लेट नाही गाईज.
गाईज, गाडी बसलेली आहे आमची ट्रिक मध्ये. ए, इथनं घे, नको चिखल असतो. हा हे आण वर्षी. ए दात आला इशी तू. हे बघ, ए, भेंडी घे. कसली आणली बघली का? चलो गाईज, तो अभी जाते. जा भाई ना.
Start start.
जाऊ का रे? Bye bye guys.
Danger.
तो जाग्यात थांबला बाई.
तो उडी मारतो ना फक्त.
लय भारी मजा येते आता पावाला. ओजस आहे.
नाहीत म्हणून बघा जरा याला. बघ, दाखव दाखव दाखव. वास पाटला, आवाज पाटला. ढोल चालला ढोल.
यावेळी जास्त वाढणार नसेल मारली.
ए, याची सरळ उडी मार, सरळ उडी मार.
मध्ये कसं आहे थांब वापस.
गाईज, ताई ते पाऊस आणणार होतो, पण त्यांच्या इथे माणसं आहेत. मग यांच्या तलेम पावाला आलतो, तलात ना रे. तर आता पाहून झालाय, बघू काहीतरी खायला गेलो तर जाऊ. सांगतो तुम्हाला. ए आवरा मोठा आहे तरी पावता नाही त्याला. काय बोला आता याला?
आम्ही शहरामध्ये राहतो ना, आम्हाला तिथं तलाव बिलाव नाही म्हणून
नको जास्त डार्क होईल
<laughs> नाही नाही, आपण क्रॉप करू ना तेवढा, बोलून घे.
आम्ही मला पावता येत नाही. काय बोलाल जा निघ, हट.
ते फ्राय राईस मागवला त्यांचा, आता खायला आले तिथे. मी नाही खाणार, काय हेच खातील. हेच आमचा स्पॉन्सर.
तो पण होईल ना, त्याची पण इच्छा ना व्हायची.
तर काय आता आम्ही इथला तर झालोय, बघू आपली शाळेतली पोरं येणार आहेत, ती आल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता चालले आपली पोरं घरी. चला रे मित्रांनो, बाय बाय. सावकाश जा घरी.
चल बाय.
मेसेज टाका पोचल्यावर फोन करा. चला बाय बाय. तर चला काय आता आपण पण जाऊ आपल्या घरी. गाईज, मी यांच्यासोबत गेलो पवाला, पण मला आठवणच नाही मी आजारी आहे. आता लगेच ताप आला.
घरी आले आले माझा अंग आता गरम झालाय नुसता. पाण्यात भिजलो मी सगळा, नुसता पवत होतो पाण्यात. आणि आता मला ताप आलाय. मम्मीला माहीत नाही, मम्मी वरती गेले. खाली आल्यावर मला शिव्या घालणार आहे. 2 दिवस झाले मी नुसतं गोळ्या खातोय. सर्दी, नाक बंद होतं डायरेक्ट माझा. घसा दुखतं गाईज, घसा दुखतंय. बघायला यावं ना, छापा छापा एवढं बोलतोय. बिस्किटा घेऊन बघायला यावं ना. चला, बाय बाय, गुड नाईट.
ताप आला का?
ताप आला.
गोळी खा. होतास कुठं?
पवायला गेलतो. तुम्हाला बघायला आलीच नाही ना? मी आजारी आहे ना बाबू, आजारी आहे ना मी. पादे मला वरती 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 नीट ये ना, वरती ये ना, इथे ये ना, माझ्या जवळ ये ना बाबू, माझी बच्चू पडशील.
तिकडे आहे का ते?
चालली इथंच आहे ना? मला बोल.
काय?
मला काय बोलते तू?
काय?
Love you.
Love you, I love you.
I love you बाबू. काय माझी बाबू आहे, माझी बाबू, माझी पिल्लू आहे ना बाबू, माझी आहे ना तू? ए, काय को नीचे गिराया बे तूने? कशी जादू मेहंदी काढते इथे तुम्ही बघू शकता. आदू कसे असते? लगीन आहे का तुझा? लगीन आहे मग लगीन करायचं ना मग तुझा? करायचा का अजून लगीन करायचा ना?
मी छोटी आहे.
कशाला? कशी बोलते मग, कशाला? कसली लाजली ती.
बोल, मैं अजून छोटी आहे. मी अजून छोटी ना.
हा, मग मेहंदी दाखव तुझी दोन्ही हाताची. अरे बापरे, गुड गर्ल. हा.
झाली, हे नाही झाली.
हा, याची नाही झाली ना. कर कशी डिटेल मध्ये सांगते मग. तर मित्रांनो, आज जर पप्पांना आराम देतोय मी. वसुली करायला चालले काय आज. तुम्हाला दाखवतो वसुली कशी करतात पप्पा रोज. आणि मी पण केले कधी कधी पप्पा नसल्यावर घरी. तर चला जाऊयात आपण वसुली करायला. आज माझ्यासोबत जोड नेतो एक, स्वराजला नेतो आज. तर चला आता जाऊ. जिमला गेलाय भाई, बॉडी बनाव. संडे आज मला सुट्टी. तो भाई बोलतो ये जाऊ चल बरं, जिम काय नंतर करीन. तर चला त्याला घेऊन जातो मी आता. Bye bye, let's go. नाही दिसत.
महल दा वादा नहीं करदा मैं, एक छोटा जिहा घर होना।
ए. तर चला काय, आता आम्ही चाललोय वसुली करायला. स्वराज भाई माझ्यासोबत.
नहीं जुड़ने।
चापटवतील पप्पा घरी गेला ब्लॉग बघल्यावर. ठेवतो मी आता मोबाईल. पहिली वसुली झालेली आपली इथनं. स्वराज भाई बसलाय गाडी, चला घेऊन जाऊ. वसुली आपली इथं आहे, काका आहेत तिथं. हे पहिली वसुली, इथं आलो वसुली करायला.
आता आणायला काकण करून घेतले. आपली झालेली आहे वसुली, आता चाललोय आपण घरी. तर चला जाऊयात. आणि स्वराज भाईने आपला फेवरेट गाणं लावलेलं आहे काकण. तर चला दो ती बघ नको जाऊ थांब करते. काय आई आहे लगेच आली बघा. काय इकडे आहे, तुझा आवाज नाही, एक मिनिट ये लवकर. काय बोलते बाबू?
तुम्हाला तू आवाज पण नाही देत मला.
तुला आवाज नाही दिला मग काय केला बालू मी?
तुम्हाला दिसलं पण नाही.
तुला दिसलो नाही ना मी?
नाही.
तुला हॉर्न मारला ना मी? का मी लावतो तू बस. तुला खाऊ आणला मी.
कुठे?
हे बघ काय.
मला
हा तुला खाशील ना तू? जेवली तू? काय जेवली? बाव खाला कोटे कोटी बोलते ना.
खायला मी भाव
काय चिकन खाला का? चिकन
नाही, कोकोचा भाव.
कोकोचा भाव खाला.
आणि वार आहे ना पप्पाचा, माझ्या पप्पाचा
तुझ्या बाप्पाचा काय?
वार आहे ना आता. मोदक पप्पा,
हा बाप्पाचा वार येईल ना आता.
आता पप्पाला मोदक आवडते, केक नाही आवडत नाही. केक आवडत, मोदक नाही.
मोदक आवडतं का? केक नाही आवडत? हा ठीक आहे, आपण मोदक बनवू हा बाप्पाला.
मोदक मोदक
हा चला उतरा उतरा.
उठा.
तर मित्रांनो आलोय आता मी घरी.
मी कसं उतरू?
ही आपली वसुली पप्पांना देऊ, आपली म्हणजे पप्पांची, बाकी काय नाही. कशी बघते माझी पिल्लू. या मॅडम, प्रिन्सेस, मेरी प्रिन्सेस उतरो नीचे तुम. हात पकडाओ मेरा. अरे बापरे, उतरली माझी प्रिन्सेस. चला पप्पांचे पैसे दिले पप्पांना.
आता पप्पा डायरेक्ट.
पप्पा झोपले तिथे. तर आता जेवून घेऊ आपण. आता घेतलंय जेवायला कारल्याचा भरीत. ही कुठली भाजी आहे मधली? ओली चवली. तर जेवून घेतो. व्लॉग आवडला असेल Like Comment Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. इथे पप्पा आणि ड्रायव्हर.